ही प्रचिती, बलदंड स्नायू होती, शरीरे सुस्वस्थ घडती, आरोग्यपूर्ण प्रकृती, मन कुशाग्र सुमती. मलखांब आज मजला सर्वात प्रिय आहे. मलखांब आज मजला सर्वात प्रिय आहे.
भले भले वार माझ्या वाघा. अरे चल चल, अरे माझ्या मर्दा चल. आहा, बरं. चल. आहा. स्पर्धा क्रीडा पटूंची.
शिवाजी, जय शिवाजी.
उदंडते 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 घसानुनिया महती त्रैलोकी वाजे डंका जगात गाजे ख्याती. सुदृढ बाहू मनगटी शरीरास देई बळकटी, रुद्र छाती सिंहगती प्रमाणबद्ध शरीर. सुदृढ बाहू मनगटी शरीरास देई बळकटी, रुद्र छाती सिंहगती प्रमाणबद्ध शरीर. ऋषी मुनींचे या महाराष्ट्राला नमस्कार आहे माझा प्राचीन मल्लखांबाला.
मलखांब आज मजला सर्वात प्रिय आहे. मलखांब आज मजला सर्वात प्रिय आहे.
हा जिम्नॅस्टिक मधील ॲक्रोबॅटिक हा खेळ प्रकार आहे.
इंद्रजिमी जंब पर वाघ वसु अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है.
पुण्यात माऊली रहते ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, कळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुस्ताच रक्षितो शत्रू निकंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
दंड पर चीता मृगझुंड पर भूषण तुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर ध्रुव मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर ध्रुव मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. द्विजराज है.
उदयात माऊली कीरती ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
गावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, जो मलिच्छ वंश पर, से शिवराज है.
व्यासपीठाच्या.
आजच्या कार्यक्रम म- महानगरपालिका व जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आणि परभणी जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशन संचलित कार्यक्रमाच्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की खेळाचा वारसा चालत राहायला पाहिजे. एकोणीसशे नव्याण्णव पासून हा जिम्नॅस्टिक खेळ आमच्या वडिलांनी उत्तमराव लटपटे हे परभणी अं, रा- आहेत, कार्यरत आहेत व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून पण आहेत. परत अं, मी स्वतः प्रदीप उत्तमराव लटपटे हा आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक असून तयार झालेले आहेत आपल्या छोट्याशा परभणी जिल्ह्यातून. अतिशय दुर्दैव गोष्ट आहे की मुंबई, पुणे, अ, मुं- अ, सांगली अशा बलाढ्य शहरांना आपले मुलं हरवून होतो. खेळाडूंना पुरे पूरक साहित्य मिळत नाही, पूरक हॉल राहत नाही, त्याची डेव्हलपमेंट नाही. तर त्यासाठी मी असं इच्छितो की सर्वांनी जर प्रयत्न अतिशय ऑलिम्पिक पर्यंतचा जो हा मजल आहे. आता वर्ल्ड चॅम्पियनशिप आमच्या मुलांनी खेळलेली आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये आपले जे परभणी जिल्ह्याचे दोन खेळाडू वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळून आले. रमन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एशिया सुद्धा आपले मुलं खेळून आले. पॉईंट तेवीस मुळे आपलं मेडल गेलं. अं, त्याच्यामध्ये प्रज्वल आंबोरे, दिग्विजय पाते, अं, अनिल शिंदगे, श्रीसाई बोराडे. स्कूल गेम मधून आता आपले शालेय मेडलिस्ट पण होत आहेत. स्टेट गोल्ड काढलेला आहे, नॅशनल सिल्वर मेडल आलेला आहे वैयक्तिक. तर अ, असा उच्चांक असताना सुद्धा आपल्या पूरक हॉल त्यामुळे मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला मिळत नाही. आणि या माध्यमातून जर मला जर ह्या गोष्टींचा जर अभाव पूर्ण झाला, सर्वजण आश्वासन देतात.
आश्वासनातून काही निष्पन्न होत नाहीये. तर आश्वासन न देता मी असेच इच्छितो की इथल्या खासदार, आमदार, महापौर, अं, कलेक्टर साहेब यांनी आम्हाला जर मिळवून दिलं तर मी त्यांचा ऋणी राहील आणि आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक या नात्यानं मी मुलांकडून अ, सर्वांकडून आभार मानतो आणि संपवतो माझे दोन शब्द.
मलखांब खूप चांगल्या पद्धतीने
बोलून दोन
आपल्याला त्रास होत नाही काही खेळांचा?
हा, म्हणून तर म्हणतो ना मी, ॲट अ टाइम दोन खेळ चालतात आपल्या इथं, मल्लखांब व जिम्नॅस्टिक, आणि एकाच गेमला सुद्धा तो हॉल यजबार झाले, म्हणजे अं, संपलं त्यांचं, ज्याची लिमिट होती ती संपलेली आहे. त्यांच्या एक्सपायर झाल्यात, मॅट सुद्धा झाल्यात, क्रॅश मॅट सुद्धा झाल्यात, पण त्याच अतिशय कॉस्टली सामान आहे, महाग आहे, त्याच्यामुळं जिल्हा संघटना आणि कोचला एक होत नसतं एवढं. तर जर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व यांनी जर मला मदत केली तर शंभर टक्के आज नाही तर येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपले इंटरनॅशनल पदकं सुद्धा, आता इंटरनॅशनल प्लेअर तयार झालेत, पदकं सुद्धा येतील. स्वप्न आहे आपल्या परभणी जिल्ह्याचा ऑलिम्पिक मध्ये प्लेअर गेला पाहिजे, पण जर सगळ्यांनी साथ दिली तर शंभर टक्के मी परभणी जिल्ह्यातून इंटरनॅशनल मेडलिस्ट प्लेअर काढू शकतो. अजून काय?